धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेचे आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. आमचं जर काम काय तर धर्माचं रक्षण करणं, धर्मासाठी जगणं, प्रसंगी धर्मासाठी मरणं सुद्धा. दादा, इतिहास आपला बघा. छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्मासाठी जगावं कसं हे आपल्याला शिकवलं. आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदू धर्मासाठी मरावं कसं हे आपल्याला शिकवलंय. सध्या.